श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
देवगड जामसंडे शहराचा प्रारूप आराखडा तयार करत असताना प्रत्येक नागरिकाचं मत घेऊनच पुढील 25 वर्षांचं नियोजन केलं जाईल. जनतेच्या विरोधात कोणीच काही करणार नसल्याचं नितेश राणे यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
देवगड जामसांडेची जनता ही माझे मतदार नाही आहेत, माझं कुटुंब आहे. गेली 10 वर्ष त्यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे मी आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि आज सगळ्या त्यांच्याच आशीर्वादामुळे मी आज कॅबिनेट मंत्री म्हणून महाराष्ट्र सरकारचं प्रतिनिधित्व इथे करतो. मी सगळ्या जणांना विश्वास एवढाच दिलेला आहे की DP plan बनत असताना प्रत्येकाचं मत घेतलं जाईल, पुढच्या 25 वर्षाचं नियोजन त्याच्यामध्ये केलं जाईल. देवगड जामसांडेच्या जनतेच्या मनाच्या विरोधात कोणीही काही करणार नाही हा विश्वास मी त्यांना दिलेला आहे. कारण का आमदार म्हणून मी कधीही माझ्या जनतेवर अन्याय व्हायला दिला नाही. मी विरोधी पक्षाचा आमदार होतो तेव्हाही माझ्या ह्या जनतेसाठी संघर्ष करून जेवढी काही निधी मिळवायची असेल, जे काही प्रकल्प राबवायचे असेल, मी सगळे राबवलेले आहेत. आणि आत्ता तर ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आज राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतो, सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून काम करतोय. आत्ता तर माझं म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी कुठल्याही पद्धतीच्या मनामध्ये किंतु परंतु न ठेवता आपण देवगड जामसांडे म्हणून एक विकासाचं नवीन मॉडेल तयार करू. सगळेजण, सगळं म्हणजे इथं हा काय राजकीय विषय नाही, मी तर सगळ्या नागरिकांना आवाहन करीन, प्रत्येकाने सगळ्यांनी एकत्र यावं, सूचना द्यावे, हरकती जास्तीत जास्त घ्यावे. हरकती घेतल्यानंतर त्या हरकतीच्या सगळ्यांचा विचार केला जाईल, सगळ्यावर त्याची यादी बनवली जाईल आणि मग सगळ्यांचं मत घेतल्यानंतर, सगळ्यांना विश्वासात घेतल्यानंतरच या देवगड जामसंडेचा DP plan तयार होणार आहे. हेच तर आमच्या गोगटे साहेबांनी तेव्हाही सांगितलं, आज मी त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय. शेवटी महायुतीचं सरकार, आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चालणारं आमचं हे महायुतीचं सरकार हे जनतेच्या बाजूचं आणि रयतेचं राज्य म्हणून ज्यांना ओळखणारं सरकार म्हणून आमचं महायुतीचं सरकार आहे. म्हणून देवगड जामसांडेच्या कुठल्याच नागरिकांनी, आज त्यांचे प्रतिनिधी आले असले तरी तुमचा आमदार तुम्ही ज्यांना तीन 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 तीनदा त्याला निवडून दिलेला आहे तो आज महाराष्ट्र राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतोय. म्हणून तुम्ही कुठल्याही मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. उलटं मी सांगतो, आपण एकत्र बसावं.
देवगड जामसांडेमध्ये 18 प्रकारचे नागरिक सुविधा आपण कसे उपलब्ध करून देऊ शकतो, आरक्षण ग्रीन झोन कुठे असल्या पाहिजे, कोणाची शेती विती असेल तर त्याला वगळून आपण काय नवीन करू शकतो, तिथे रस्ते असो, विविध प्रकल्प, आपल्याकडे मच्छी मार्केटची गरज आहे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची गरज आहे, नाट्यगृहाची मागणी इकडच्या तरुण मंडळांनी केली, मित्रांनी केलेली आहे. या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याला आपण देवगड जामसांडेला पुढच्या 25-50 वर्षाच्या दृष्टिकोनातून काय काय सुविधा मिळू शकतात, काय काय इथे योग्य आरक्षण पडून हे शहर एक आदर्श शहर कसं तयार होऊ शकतं, या दृष्टिकोनातून आपण सगळ्या जणांनी प्रत्येकाच्या भागातल्या नगरसेवकाला विश्वासात घेऊन आम्हा लोकांना सगळ्यांची संवाद साधून मला असं वाटतं DP प्लॅनवर आपल्या हरकती नोंदवावे आणि एक चांगला DP plan आपण तयार करू, जेणेकरून राज्यामध्ये देवगड जामसांडे एक आदर्श शहर म्हणून ओळखलं गेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपली वाटचाल करू.
आज आपल्याला सगळ्यांना सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीने पालकमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे आणि त्यामुळे आपण घाबरण्याचं गडबडण्याचं कारण नाही. मी तुम्हाला आणखीन एक आवाहन करतो असं की आपण सगळ्यांनी एकत्र बसून आपण एक कॉन्क्रीट म्हणजे सशक्त असं हरकतीचा हे घेऊन सगळ्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या कोणाच्या काय ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकत्र मिळून आपण तो सादर करू आणि आपण त्यांना देऊ. मग त्याच्यावर त्यांनी तेही आश्वासन दिलेलं आहे की तो तुम्ही जो जाल त्याच्या बाहेर कुठेही जाणार नाही आणि मी माझं कुटुंब असं त्यांनी म्हटलेलं आहे आपल्याला सगळ्यांना, आम्ही त्यांच्या कुटुंबाचे सदस्य आहोत. त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं ते आपला निश्चितपणे व्यवस्थित आपल्याला न्याय देण्याच्या दृष्टीने विचार करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.